तर मित्रांनो, आज माझ्यासमोर जो विद्यार्थी उभा आहे तो फार मोठ्या संघर्षाने इथपर्यंत आलेला आहे. अर्थातच तुम्हाला समजलं असेल की तो सक्सेसफुल झालेला आहे. तर होय, he has been selected as a clerk in the District Court Parbhani, right? तर तो परभणीचा जो काही डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, म्हणजे जे काही जिल्हा न्यायालय आहे, त्या ठिकाणी त्याची लिपिक म्हणून निवड झालेली आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की जेव्हा हा विद्यार्थी, विपुल बगाटे असे या विद्यार्थ्याचं नाव आहे, जेव्हा हा विद्यार्थी माझ्याकडे पहिल्यांदा आला होता तो इंग्लिशमध्ये एकदम ब्लँक होता, म्हणजे की एकदमच वीक होता. परंतु त्याची जिद्द म्हणा आणि मी ज्या पद्धतीने शिकवेल त्या पद्धतीने त्याने जो काही अभ्यास केला, ज्या काही ट्रिक्स फॉलो केल्या, ओके, त्याचंच आज फलित म्हणजे तो यशस्वी झालेला आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये इंग्रजी बद्दल त्याच्या मनात जी काही भीती होती आणि तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर तुमच्या मनात जिद्द असेल तर तुम्ही इंग्रजीसारखा जो काही विषय आहे तो पण सहजपणे सॉल्व करू शकता, त्याचे क्वेश्चन सॉल्व करू शकता. इंग्लिश बोलणं फार सोपं आहे, परंतु ग्रामरचा जो काही भाग आहे तो मात्र कठीण असतो. जसं की ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करायचं, डिरेक्टचं इनडिरेक्ट स्पीच करायचं, यासाठी थोडंसं स्किल लागतं, त्याला टॅलेंट लागतं आणि त्यामध्ये तो यशस्वी झालेला आहे. विपुल बगाटे नावाच्या विद्यार्थ्याने संघर्ष अकॅडमी जी आहे परभणीची, जवाहर सरांची आहे, त्या ठिकाणी काही काळ क्लासेस केले आणि त्यांनी पण त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आज तो सक्सेसफुल आहे. तर विपुल, एकंदरीत थोडक्यामध्ये तुझ्या या जी काही तुझी संघर्ष गाथा राहिलेली त्याबद्दल थोडंसं थोडक्यात दोन दोन शब्द.
मी जेव्हा क्लासेस वगैरे जेव्हा या क्षेत्रामध्ये उतरलो, स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये, तेव्हा तर मला इंग्लिशचं काही शून्य नॉलेज होतं, काहीच नव्हतं इंग्लिशचं नॉलेज समजा. तेव्हा सर कुंभार सरसोबत आमची गाठभेट झाली. त्याच्यानंतर मी जवळपास 4 महिने त्यांची बॅच केली पूर्ण. पहिली बॅच तर समजा काहीच समजली नाही मला, पण जशा तसे व्यवस्थित ट्रिक्स वगैरे लिहून घेतल्या. सरनं वैयक्तिकरित्या माझ्याकडे येऊन ध्यान दिलं. सरनं सांगितलं मला असं असं आहे, तसं तसं आहे. नंतर पुन्हा मग जवाहर सरकडे संघर्ष करिअर अकॅडमीमध्ये कुंभार सर होते शिकवायला, तिथं मी आलो. <coughs> तिथे मात्र मग त्याचा पुरेपूर फायदा झाला मला इंग्लिशचा. सरचं लेक्चर म्हणजे मी असं एक पण दिवस नव्हता की मी बुडीत नव्हतो, एक पण दिवस जायचं नाही बिना बुडवायचा. सर माझ्याकडे वैयक्तिकरित्या येऊन बघायचे प्रत्येक वेळेस, इंग्लिश असं नाही असं आहे, असं नाही असं नाही. जे काय माझं इंग्लिशची तयारी झालेली आहे ते पूर्णपणे कुंभार सरचं श्रेय आहे त्याच्यामध्ये, कारण शून्यामधून मी इंग्लिशमध्ये उतरलेलो आहे. इंग्लिश बाकीच्या विषयाचं म्हणजे थोडंफार नॉलेज होतं मला पहिले, पण इंग्लिश विषयाचं काहीच नव्हतं. इंग्लिश वेस पूर्ण टोटल कुंभार सर यांच्या मार्गदर्शनामुळेच मी इंग्लिश झालं आहे. आणि कुंभार सरची शिकविण्याची पद्धत म्हणजे एकदम बेस्ट आहे. झिरो टू हिरो म्हणतात ना, ते कुंभार सर बरोबर बसतात त्याच्यामध्ये.
Thank you, thank you very much Vipul. खूप खूप काही, कारण की एकंदरीत आपण सांगतोय की मी माझा मोठेपणा करून घेत नाही आहे, पण फार संघर्षातून आणि फार म्हणजे की आर्थिक स्थिती चांगली नसताना सुद्धा हा विद्यार्थी जो आहे स्वबळावर इथपर्यंत आलेला आहे आणि त्याची लिपिक म्हणून परभणी जिल्हा न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. तर विपुल, तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आपण ह्याचा एक थोडक्यामध्ये सत्कार करणार आहोत, पुष्पगुच्छ.
<laughs> अरे धन्यवाद बेटा. <laughs> शाबाश, well done. Congratulations once again.
धन्यवाद, धन्यवाद सर.